नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण एक छान अशी रेसिपी बघणार आहोत, गाजर हलवा. तर आता थंडीच्या दिवसामध्ये खूप सारे बाजारामध्ये आपल्याला गाजर फ्रेश असे मिळतात. तर आज आपण गाजरचा हलवा बघणार आहोत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी रेसिपी आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी साधारणतः 0.75 किलो गाजर आहेत, तर ते स्वच्छ धुवून त्याची साल काढून ते कट करून घेतलेत आणि त्यानंतर ते चॉपरमधून मी बारीक करून घेणार आहे. तर चॉपरमध्ये बारीक केल्यामुळे काय होतं, आपलं जी गाजर खिसण्यासाठी लागणारा वेळ आहे तर तो कमी लागतो, अगदी पटकन बारीक करून होतं गाजर. त्यासाठी मी ही चॉपरमध्ये चॉप करून घेतलेत आणि असं चॉप केल्यानंतरही आपलं रेसिपी जी आहे ती खूप छान होते आणि गाजरही चांगले शिजले जातात. तर आज मी खवा यूज करणार आहे, दूध अगदी कमी यूज करणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी मी खवा घेतलेला आहे. कढईमध्ये थोडंसं तूप टाकून त्यावर आणि तो थोडासा मेल्ट करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्या अशा गाठी वगैरे नाही राहणार. आणि थोडंसं दूध टाकणार आहे, ते कढईला त्या लागू नये म्हणून. आणि खवा मी आता एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी साधारणतः 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि तूप थोडं मेल्ट झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये जे आपण चॉपरमध्ये बारीक केलेलं गाजर होतं तर ते आहे ते टाकून घेणार आहे मी. आणि ते थोडंसं आपल्याला ते चांगलं परतून घ्यायचं आहे. तर तूप मेल्ट झालं आहे, आता त्यामध्ये जे गाजर आहे बारीक चॉप केलेलं तर ते टाकून घेणार आहे. तर हे चांगलं शिजलं पण जातं आणि ते बारीक पण होतं आपण जेव्हा मिक्स करतो त्यावेळेला, असे जास्त तुकडे वगैरे नाही राहत. त्यामुळं गाजर खिसायचा जर कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीनेही गाजर हलवा बनवू शकता. तर आपण आता ते चांगलं तुपामध्ये थोडंसं परतून घेणार आहे, चांगलं मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये साखर टाकायची आहे. तर साखर आपण आपल्या आवडीनुसार टाकायची आहे, किती गोड हवं आहे त्या पद्धतीने आपण साखर वापरणार आहोत आणि दूध पण अगदी कमीच वापरणार आहोत. तर तुपावर आपलं जे गाजर आहे ते भाजून होतं तोपर्यंत वेलची आहे तर ती मी कुटून घेणार आहे. साधारणतः 4 वेलची यूज केलेत मी आणि त्या आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. तर मिक्सरमध्ये वाटून घेतले तरी पण चालेल. तर मिक्सरमध्ये वाटताना थोडीशी साखर ॲड करून आपल्याला ते वाटायचं आहे, जेणेकरून ते बारीक वाटलं जाईल. असं साखर ॲड करून कुटलं तरी पण चालेल किंवा साखर न ॲड करता डायरेक्टली कुटलं तरीही आपले जी वेलची आहे तर ती बारीक होते. तर मी ते आता बारीक करून घेणार आहे आणि बारीक करतानाच मी ते जे गाजर आहे ते पण चांगलं तुपावर भाजणार आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये साधारणतः 6 चमचे इतकी साखर टाकलेली आहे मी. तर जो नाश्त्याचा चमचा आहे त्याच्यापेक्षा थोडासा मोठा चमचा होता, तर त्याने मी 6 चमचे साखर टाकलेली आहे. गोड आपण आपल्या आवडीनुसारच ॲड करायचं आहे. जर कमी गोड हवं असेल तर थोडी कमी ॲड केली साखर तरी पण चालेल. तर साधारणतः मी 6 चमचे साखर टाकली आणि साखर टाकल्यानंतरही आपल्याला ते सगळे जे मिश्रण आहे तर ते चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आणि मग दूध आहे, 1 कप दूध वापरलेलं आहे मी, कारण मी खवा पण वापरणार आहे त्यामुळे मी दूध अगदीच कमी वापरलेलं आहे. जर खवा वापरणार नसेल तर कमीत कमी अर्धा लिटर तरी दूध वापरायचं आहे आपल्याला. तर साखर टाकल्यानंतर हे चांगलं एकत्र करून घ्यायचं. साखर थोडी मेल्ट व्हायला लागली की त्याच्यानंतर त्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही वेलची पण आपली बऱ्यापैकी चांगली कुटून झालेली आहे आणि साखरही आता थोडी मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये 1 कपभर दूध टाकायचं आहे आणि दूध टाकल्यानंतर आपल्याला ते परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र दुधामध्ये आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला ते थोडंसं शिजू द्यायचं आहे. आणि थोडंसं साखर टाकल्यामुळे आणि दूध टाकल्यामुळे त्याचं जे मिश्रण आहे ते थोडंसं पातळ होईल. तर थोडंसं घट्ट व्हायला लागलं की त्याच्यानंतर त्यामध्ये मी एक 5 ते 7 मिनिट्स नंतर मी त्यामध्ये जो खवा होता मेल्ट केलेला तर तो ॲड करणार आहे. तर झाकण ठेवलेलं आहे मी आणि आता आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत जे आपल्याला आवडतील ते आपण स्लायसर आहे तर त्याने मी कट करून घेणार आहे. साधारणतः 5 ते 6 बदाम घेतले होते मी, तर ते पण मी स्लायसरने असे बारीक करून घेणार आहे. आपलं जे गाजरचं हे आहे ते शिजून होतं आहे मिश्रण, तर तोपर्यंत जे ड्रायफ्रूट आहेत तर ते पण आपल्याला बारीक करायचे आहेत. तर मी गाजरचे स्लाइस केलेत, त्यानंतर त्याचमध्ये मी पिस्त्याचे पण काप करून घेणार आहे. याच पद्धतीने साधारणतः 4 ते 5 पिस्ता मी वापरणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असे पातळ स्लायसेस आपले जे बदामचे आहेत तर ते कट करून झालेले आहेत.
ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार यूज करू शकता. तर मी आज याच्यामध्ये फक्त पिस्ता आणि बदाम ॲड केलेत. काजू आवडत असतील तर काजू पण ॲड केले तरी पण चालतील. तर बदाम चॉप झाल्यानंतर मी परत एकदा जे मिश्रण आहे तर ते चांगलं मिक्स करून घेते आणि परत एकदा त्यावर झाकण ठेवते आणि त्यानंतर पिस्ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर मी याच्यामध्ये केशर पण वापरणार आहे. तर त्यासाठी मी 3-4 चमचे दुधामध्ये केशरच्या काड्या टाकून ठेवल्या होत्या आणि हे सर्व मिश्रण जे आहे तर ते थोडंसं आटत आलं की त्यानंतर त्यामध्ये मी खवा पण ॲड करणार आहे आणि खवा ॲड केल्यानंतर ते चांगलं परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर खवा ॲड केल्यानंतर आपल्याला जे मिश्रण आहे ते अशी रेसिपी आहे ही. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजा's रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.